आष्टीत मराठा सेवा संघाच्या वतीने एक दिवसीय कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर उत्साहात संपन्न झाले. यावेळी मराठा सेवा संघ तसेच संभाजी ब्रिगेडचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी आज रविवार दिनांक चार ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आष्टी या ठिकाणी जिजाऊ वसतिगृह सभागृह या ठिकाणी मराठा सेवा संघाच्या वतीने कार्यकर्त्यांना मार्गदर्शन व प्रशिक्षण देण्यासाठी मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेड यांच्या विद्यमाने कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्ह्यातील सर्व वरिष्ठ पदाधिकारी, तालुका पदाधिकारी यांची उपस्थिती होती.
या शिबिराचं मुख्य उद्दिष्ट मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड आणि इतर सर्व बत्तीस कक्षांचे पदाधिकारी या सर्वांना प्रशिक्षित करणे. या सर्व बत्तीस कक्ष जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड ह्यांचे ध्येय धोरणं, उद्दिष्ट नवीन आलेल्या लोकांना सर्वांना समजणं आणि समाजामध्ये याचं सकारात्मक विचार घेऊन या पदाधिकाऱ्यांनी काम करावं यासाठी खरं हे आजचं प्रशिक्षण ठेवलं होतं. आणि मध्यंतरी बऱ्याच काळानंतर थांबलेला प्रवाह आज आपल्या आष्टीमधून केडर प्रशिक्षणाच्या निमित्तानं प्राध्यापक बनबरे सर, संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्र राज्याचे प्रवक्ते म्हणून आज प्रशिक्षणार्थींना हे प्रशिक्षण देण्यासाठी आले होते. मी सरांचं आष्टी मराठा सेवा संघातर्फे हार्दिक असं शिवस्वागत करतो. सरांनी सर्व पदाधिकाऱ्यांना, जिल्ह्यामधून आलेले सर्व पदाधिकाऱ्यांना अगदी व्यवस्थित मार्गदर्शन केलं आणि असंच इथून पुढेही हे केडर मार्गदर्शन पुढे चालू ठेवण्याचं सरांना आम्ही शब्द दिलेला आहे. आणि संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड आणि इतर कक्ष हा सर्व सकारात्मक विचार घेऊन मराठा समाजामध्ये आणि सर्व समाजामध्ये जाऊन आम्ही जास्तीत जास्त काम करू असं सरांना आम्ही ग्वाही देतो.